नमस्कार. आज आपण एका अत्यंत संवेदनशील आणि अ, राजकीय दृष्ट्याही महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत.
हो, गोधरा प्रकरण आणि तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांच्यावरील आरोप या संदर्भात.
अगदी. आपल्याकडे गोधरा आणि मोदी वादग्रस्त संबंधांचे विश्लेषण नावाचे एक विश्लेषणात्मक लेख आहे आणि त्यातील माहितीच्या आधारे आपण बोलणार आहोत.
बरोबर. म्हणजे आपला उद्देश फक्त घटनाक्रम सांगणं नाहीये.
नाही नाही.
तर या स्रोतामध्ये नक्की काय विश्लेषण केलं आहे, कोणते मुद्दे मांडलेत, कायदेशीर बाजू काय सांगितली आहे.
आणि त्याचे परिणाम काय दर्शवले आहेत हे समजून घेणं महत्वाचं आहे.
हो, हा स्रोत आपल्याला या गुंतागुंतीच्या प्रकरणाचे वेगवेगळे पैलू दाखवतो.
बरोबर. तर मग स्रोतानुसार सुरुवात होते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार दोन पासून. काय घडलं त्या दिवशी? काय माहिती आहे स्रोतात?
स्रोत अगदी स्पष्टपणे सांगतो की गुजरातमध्ये गोधरा स्टेशनजवळ साबरमती एक्सप्रेसच्या एका डब्याला आग लावण्यात आली.
हम्म.
आणि त्यात अयोध्येहून परतणारे एकोणसाठ हिंदू कारसेवक मृत्युमुखी पडले. स्रोत या घटनेला एक खूप भीषण आणि काय म्हणतात त्याला, टर्निंग पॉइंट म्हणून पाहतो.
आणि ह्या घटनेचे परिणाम स्रोत लगेच कशाकडे जातो?
हो, लगेचच. स्रोत यानंतर गुजरातमध्ये जो मोठ्या प्रमाणावर जातीय हिंसाचार उसळला, म्हणजे ज्याला आपण दोन हजार दोनची गुजरात दंगल म्हणतो, तिकडे लक्ष वेधतो.
अच्छा, म्हणजे या दोन घटनांमधला संबंध स्रोत अधोरेखित करतो.
अगदी. कार्यकारण भावावर स्रोताचा भर आहे.
मग ह्या दंगलीचं स्वरूप कसं होतं? व्याप्ती किती होती? स्रोत काय सांगतो याबद्दल? फक्त आकडेवारी?
नाही, केवळ आकडेवारी नाही, त्यामागची जी भीषणता आहे ना, ती स्रोत दाखवतो. म्हणजे तो सांगतो की हजारांपेक्षा जास्त मृत्यू झाले, ज्यात बहुतेक मुस्लिम होते.
बापरे.
पण त्यासोबतच स्त्रियांवरील अत्याचार, मोठ्या प्रमाणावरची जाळपोळ, लुटमार या सगळ्या गंभीर गोष्टींचा उल्लेख करून त्यावेळची जी एकंदर अराजकता होती आणि जी मानवी शोकांतिका होती, त्यावर स्रोत भर देतो.
मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांच्या भूमिकेचा प्रश्न येतो. स्रोत त्यांच्यावरील आरोपांबद्दल काय म्हणतो? कसं विश्लेषण आहे?
स्रोत असं मानतो की त्यांच्यावरचा मुख्य आरोप हा होता की दंगल वेळीच आणि प्रभावीपणे रोखली गेली नाही.
म्हणजे प्रशासनाकडून हलगर्जीपणा झाला.
तसा संशय व्यक्त करण्यात आला असं स्रोत म्हणतो. म्हणजे काही साक्षी पुरावे होते की प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. पण हे आरोप होते हेही स्रोत स्पष्ट करतो.
आणि मग ह्या आरोपांची चौकशी झाली, कायदेशीर प्रक्रिया काय होती, विशेषतः ती एस I T चौकशी?
हो, बरोबर. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने एक विशेष तपास पथक म्हणजे एस I T नेमण्यात आलं. त्यांनी या आरोपांची सखोल चौकशी केली असं स्रोत सांगतो.
ही प्रक्रिया बरीच वर्ष चालली असेल ना?
हो, अनेक वर्ष चालली.
आणि मग त्या एस I T चौकशीतून काय निष्कर्ष निघाला? स्रोताचं विश्लेषण काय आहे त्यावर?
स्रोत नमूद करतो की दोन हजार बारामध्ये एस I टीने अहवाल दिला आणि त्यात त्यांनी पुराव्याअभावी नरेंद्र मोदींना क्लीन चिट दिली.
अच्छा, क्लीन चिट.
हो, आणि महत्वाचं म्हणजे दोन हजार बावीसमध्ये सुप्रीम कोर्टाने सुद्धा हा एस I टीचा निर्णय कायम ठेवला, हे पण स्रोत सांगतो. म्हणजे कायदेशीर पातळीवर त्यांना दोषमुक्त ठरवण्यात आलं.
म्हणजे कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाली आणि एक निष्कर्ष आला. पण स्रोत इथेच थांबत नाहीये बहुतेक.
तो या प्रकरणाच्या वादग्रस्त स्वरूपावर जास्त भर देतोय, बरोबर?
अगदी बरोबर. स्रोत हेच दाखवून देतो की जरी कायदेशीर निकाल लागला असला तरी राजकीय आणि सामाजिक पातळीवर हा विषय खूप वादग्रस्त राहिला आहे.
दोन्ही बाजूंच्या प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत का स्रोतामध्ये?
हो, नक्कीच. लेखात दोन्ही बाजू आहेत. मोदी समर्थकांच्या मते हे सगळं त्यांच्याविरुद्ध एक राजकीय षडयंत्र होतं.
आणि दुसरी बाजू म्हणजे विरोधक किंवा सामाजिक कार्यकर्ते?
स्रोत त्यांच्याबद्दल सांगतो की त्यांच्या मते न्यायाची प्रक्रिया कुठेतरी अपूर्ण राहिली, पीडितांना न्याय मिळाला नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
हम्म.
आणि या प्रकरणामुळे मोदींच्या आंतरराष्ट्रीय प्रतिमेवर पण परिणाम झाला होता सुरुवातीला, म्हणजे अमेरिकेने व्हिसा नाकारला होता.
हो, ती गोष्ट आठवते.
अर्थात पंतप्रधान झाल्यावर त्यात बदल झाला, हेही स्रोत नमूद करायला विसरत नाही.
तर मग या सगळ्या विश्लेषणातून आपण काय टेकअवे घेऊ शकतो? स्रोत काय निष्कर्ष काढतो?
स्रोत आपल्याला हेच सांगतो की गोधरा हत्याकांड आणि त्यानंतरची गुजरात दंगल या भारतीय राजकारण आणि समाजासाठी अत्यंत क्लिष्ट आणि संवेदनशील घटना आहेत.
नक्कीच.
कायदेशीर प्रक्रिया जरी पूर्ण झाली असली तरी सामाजिक सलोखा, मानवाधिकार, न्यायाची कल्पना या संदर्भात या घटना आजही चर्चेत आहेत आणि त्यावर वेगवेगळी मतं आहेत.
म्हणजे कायदेशीर निकाल हा त्या कथेचा पूर्णविराम नाहीये असं म्हणायला हवं.
निश्चितच. आणि हाच विचार आपण श्रोत्यांसाठी ठेवू शकतो. या स्रोताच्या आधारे पाहिलं तर एक प्रश्न उरतोच की कायदेशीर पातळीवर जरी हे प्रकरण निकाली निघालं असलं तरी सामाजिक आणि मानवी हक्कांच्या दृष्टीने ही घटना आजही इतकी महत्त्वाची आणि चर्चेत का आहे?
विचार करायला नक्कीच वाव आहे.